सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. तासगाव येथील काळे बालक मंदिरात बालगोपाळांचे बोर नहाण, महिलांसाठी हळदी कुंकवाचे आयोजन. तासगाव सांगली शिक्षण संस्थेच्या सौ रेखा राजाराम काळे बालक मंदिर व शांताबाई शंकर खुजट बालविहार आणि राधा गोविंद मराठे बालशाळा यांच्या वतीने संयुक्तरित्या बालविहारच्या मुलांना बोर नहाण तसेच सर्व स्त्री पालकांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले होते. यामुळे संस्कृतीची जपणूक केल्याचे पाहावयास मिळाले आहे, अशी सर्वत्र चर्चा होत आहे. श्रीमती विजया देवधर, सौ वर्षा काळे व सौ अमृता देवधर यांच्या प्रमुख उपस्थितीत बालविहारच्या मुलामुलींना बोर नहाण घातले गेले. सुरुवातीला सौ किरण हंचनाळकर यांनी उपस्थितांचे स्वागत करून बोर नहाण व संक्रांत सण का साजरे केले जातात या सणाविषयी माहिती सांगितली. स्त्री पालकांमधील आजींनी सर्व मुलामुलींना औक्षण करून चिरमुरे, बोरे, गोळ्या, बिस्किटे यांनी न्हाऊ घातले. खाऊमधील गोळ्या, बिस्किटे, चॉकलेट शोधण्यात मुले रंगून गेली होती. मुलांनाही स्त्री पालकांनी हलव्याचे दागिने घालून सजवून नटवून आणले होते. मुलांच्या नटून थटून येण्यामुळे आणि सभागृहातील आकर्षक सजावटीमुळे सर्वांच्याच उत्साहाला उधाण आले होते. उपस्थित छोट्या मुलांना खाऊ म्हणून चिरमुरे, बोरं, गोळ्याच्या पिशव्या वाटण्यात आल्या. सर्व महिलांना हळदी कुंकू देण्यात आले. यावेळी आकर्षक रांगोळी व फुलांची सजावट करण्यात आली होती. पर्यवेक्षिता पल्लवी जोशी यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाला अधीक्षक योगेश खाडीलकर, मुख्याध्यापक सुभाष बल्लाळ यांचे मार्गदर्शन लाभले. शिक्षिका श्रुती काळे, अपर्णा मुळे, तेजश्री गोवंडे, सुप्रिया जोशी, सुनीता माईनकर, रवीना आंबले, अनुजा वीरकर, मानसी मुळे इत्यादी शिक्षिकांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. मुख्याध्यापक सुभाष बल्लाळ सर म्हणाले, आपली संस्कृती व परंपरा जपण्यासाठी प्रत्येक शिक्षक व पालकांनी आपले योगदान दिले तर चांगले विचार प्रत्येक घरात पोहोचतील. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा. संपादक, मोबाईल नंबर 9975991344. धन्यवाद.